छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी देवी होळकरांचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज सांगोला तालुक्यातील पहिली भव्य दिव्य दहीहंडी माननीय शाजी बापूंच्या नेतृत्वात माझा जीवाभावाचा सहकारी मित्र माननीय दादासाहेब लोटे आणि त्यांच्या सर्व सहकार्यानी आयोजित केली आहे सर्वप्रथम मी या दंडीला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो व्यासपीठावरती उपस्थित सांगोला विधानसभा मतदारसंघाचा डाण्या वाघ आमचे जीवाभावाचे मार्गदर्शक माननीय शाजी बापू पाटील सांगोला तालुक्याचा बुलुंद आबा साळुंके पाटील व्यासपीठावरती उपस्थित चौगुलेजी शाजी बापूंचे चिरंजीव तरुण तडबदार युवा नेते नंतर सागर पाटील आहेत दिग्विजय दादांचं नाव घेतलं माननीय गुंडाभाऊ आहेत वितू पाटील आहेत अनेक मंडळी आहेत सर्व पक्षाची शाजी बापूंना बऱ्याच दिवसांनी प्रत्यक्षात भेटलो आणि बापूंचा पेहरावा बघून एखादा नवरदेव लग्नात कसा उभा राहतो हां तशा पद्धतीनं एकदम सफारीमध्ये बापू दिसल्यानंतर मला खूप आनंद झाला बापूंचं वजन सुद्धा खूप कमी झालं आहे वजन म्हणजे शरीराचं राजकीय वजन आहे तसंच आहे आणि असं वजन हलका असल्यावरच काम जास्त करता येतंय खर तर बापूंची सगळी लोक फॅन आहेत तुम्हाला सगळ्यांना माहित आहे जेव्हा एकनाथ शिंदे साहेब सुरत वाया गुवाहाटी मुंबईला वाया गोवा आले आणि तेव्हा काय डोंगर काय झाडी काय हॉटेल सारं उत्तर आहे आणि इतकी गाणी तयार झाली इतक्या रील तयार झाल्या इतक्या सगळ्या पुढाऱ्यांच्या तोंडून सगळं हेच यायचं मुंबईला गेलं पुण्याला गेलं त्या वेगवेगळे बिल्डर सुद्धा तुमची जाहिरात वापरायला लागले सगळीकडे हेच शाजी बापू शाजी बापू शाजी बापू परंतु मला आनंद त्या दिवशी झाला परवा सतरा तारखेला सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर रत्नागिरी आणि यासाठी मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंच याच उद्घाटन कोल्हापुरामध्ये होत राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाबा होते लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्या व्यासपीठावरती आपल्या देशाचे सरन्यायाधीश सीजेआय चीफ जस्टिस ऑफ इंडिया महाराष्ट्राची आन बन शाल माननीय भूषण गवई साहेब त्या व्यासपीठावरती होते बापू त्यांना तुमची इतकी भुरड आहे त्यांनी जाहीर विषय काढला विषय काढला गुवाहाटी असा शब्द काढला आणि काय डोंगर काय झाडी काय हॉटेल सगळं ओके आहे देशाच्या सरन्यायाधीशांनी बापूंच स्टेटमेंट जाहीरपणे करणं ह्याच्यापेक्षा दुसरा कुठला सन्मान होऊ शकत नाही त्यामुळं त्यामुळं आपल्या मान देशातल्या व्यक्तिमत्वाचा एवढं कौतुक आणि ते पण जाहीर न्यायाधीश साहेबांनी केलं त्यामुळं म्हणलं आता बापू आता इथं नाही तुम्ही कार्यक्रमाला का नव्हता तर मला त्या गोष्टीचा खूप आनंद झाला दुसरे आपले सहकारी मित्र संघटनेमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलंय सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र लेवलला विधान परिषदेमध्ये त्यांनी ते काम केलेलं आहे असे दीपक आबा या व्यासपीठावरती उपस्थित आहे बापूजी त्यांची जुनी दोस्ती आहे आता त्या विषयावरती मी जात नाही परंतु आज दादासाहेबांनी दादासाहेबांचं पण आबांशी खूप चांगले जिवाळ्याचे संबंध आहेत आणि त्यामुळं बापू आणि आबा आज व्यासपीठावरती एकत्रित आलेले आहेत तर या दहीहंडीच्या निमित्तानं मी दादासाहेबांना खूप खूप खुँ शुभेच्छा देईन एक गरीब घरातला पोरगा ज्याचे वडील म्हणजे एकदम सर्वसामान्य आई सर्वसामान्य असा लुटेवाडीतला एक सर्वसामान्य कुटुंबाचा मुलगा अत्यंत विश्वासानं बापूंच्या सोबत राहतो आहे आणि काहीतरी करण्याची हिंमत आहे धडपडतो आहे स्वतः आता खूप चांगल्या पद्धतीनं व्यवसायामध्ये सुद्धा व्यवस्थितपणे स्थिर स्थावर झाला आहे आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक काम ते चांगल्या पद्धतीनं करतायत तर मी दादासाहेबांना खूप शुभेच्छा देतो त्यांच्या मनात काय इच्छा आहेत त्या बापूला माहीत असतील मला माहीत नाहीत परंतु त्यांच्या मनात जी इच्छा असेल ते बापू आणि आबाबी पूर्ण करतील बापू आणि आबाईच्या व्यासपीठावरती आहेत त्यांनी ती पूर्ण करावी अशा पद्धतीच्या मी त्यांना सदिच्छा देतो बापूंच्याही राजकीय कारकिर्दीला मी खूप खूप शुभेच्छा देतो आता एकनाथ शिंदे साहेबांचे खूप अत्यंत जवळचे ते आहेत आणि मला वाटतं अजून पाच विधान परिषदेच्या जा जा। जागा पण अजून शिल्लक आहेत तर त्यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो दीपक सुद्धा मुख्य प्रवाहात येण्याची आवश्यकता आहे आणि बरोबर ना बापू बरोबर ना तुमची काय अडचण नाही ना ते वाया माझ्या पण तर ते दीपक आव्हाडला पण मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो कारण राजकीय व्यक्तिमत्व काय सहज तयार होत नसतात चाळीस पन्नास वर्षातून एखादा नेता तयार होतो आणि तो नेता तयार होण्यासाठी लोक प्रचंड मेहनत घेतात लोक त्यांच्यावरती जीव लावतात राजकारणामध्ये जे पराजय तर होत राहतो माझ्या एवढं आणि बापू एवढं तर निवडणुकीत कुणीच हरलं नसेल बापूंच वय तर माझ्यापेक्षा शेले आहे माझ्या वयाचा महाराष्ट्रात असं कोणी नसेल की एवढा वेळा निवडणुका लढवल्या परंतु निवडणुका हे सगळ्या गोष्टी घडत राहतात त्या गोष्टीकडं आपण लक्ष द्यायचं नसतं आपण सगळे कामात राहायचं असतं गुंडा खटकाळे इथं आहेत त्यांचं माझं फोनवरती बोलणं झालं होतं परवा एक बाका प्रसंग घडला आपल्या इथं चोपडीमध्ये धर्मांतरणाचा खूप विषय सुरू आहे बापू म्हणजे आम्ही विषय घेतो मग तो राजकीय विषय नाही आणि तिथं एक कुटुंब म्हणजे आठपाडीतलाच माणूस नाव घेत नाही मी त्याचा आता इथं इथे स्टेज पण नाही तो माणूस चोपडीमध्ये येऊन धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करत होता आणि तिथल्या लोकांनी ते थांबवलं ते गाडी वगैरे फोडली त्यांना स्टेशन आणलं मी गुंडाभाऊला फोनवरती बोललो गुंडाभाऊसाठी जोरदार ड्रायव्हर रातभर गडी तिथं बसून होता रात्रभर त्या पोलीस स्टेशनला गुंडागाव बसून होते मी आज त्यांना प्रत्यक्षात पहिल्यांदा बघतोय त्या दिवशी मी त्यांना फोनवरती बुटलो आणि एकटेच ते थांबले त्यांना फार केस होऊन झाली पोलिस गेली आणले गड्यांची सगळी साल्टी काढली तरी पण हा तिथंच होता त्याबद्दल अशी तरुण मुलं अत्यंत राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत राहील परंतु हिंदू धर्म हा वाचला पाहिजे त्याच्यावरती कोणी दृष्टी करण्याचा प्रयत्न केला तरी तरुण कुणी त्यामध्ये उतरलं पाहिजे अशी आपली सगळ्यांची धारणा आहे अशी आपली सगळ्यांची भावना आहे एवढंच या निमित्तानं बोलतो आणि मोहोदसारख्या गावामध्ये इतकी मोठी दहीहंडी होणं आणि आता तो सीझन पण संपला दहीहंडीचं म्हणजे आता मला वाटतं उद्यापासून तर ही शेवटचीच आहे तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक पण उत्स्फूर्तपणे इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो मला बोलावलं माझा मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद